नमस्कार. गाव दिवाळी पाहायला जाणाऱ्या अल्पवयीन मुलीचे अपहरण करून सामूहिक बलात्कार. सदर घटनेने एकच खळबळ उडाली. नंदुरबार उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका गावात गाव दिवाळी पाहायला गेलेल्या 14 वर्षीय अल्पवयीन आणि 19 वर्षीय मुलीचे अपहरण करून दोघा नराधमांनी एका पपईच्या शेतात सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात दोघा नराधमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यातील एका गावात गाव दिवाळी पाहायला गेलेल्या 14 वर्षीय अल्पवयीन आणि 19 वर्षीय दोघेही मुलींना 3 जानेवारी 2025च्या रात्री 10 ते 4 जानेवारी 2025च्या मध्यरात्री 1च्या दरम्यान गाव दिवाळी कार्यक्रम संपल्यानंतर गाव सामसूम झाल्यावर संशयित रोहित महेंद्र वळवी व 21 वर्षे आणि सुनील सुपड्या वळवी व 19 वर्षे या दोघांनीही नराधमांनी मोटरसायकलवर जबरदस्तीने बसून अपहरण करत एका पपईच्या शेतात सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजून 26 मिनिटांनी उपनगर पोलीस ठाण्यात पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित रोहित महेंद्र वळवी व 21 वर्षे आणि सुनील सुपड्या वळवी व 19 वर्षे या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.